नमस्कार, मी अनिल तिवारी, Maharashtracha Pudhari या न्यूज चॅनल मध्ये आपलं सहर्ष स्वागत करतो. गावगाडा ते मराठवाडा, राष्ट्र महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, नात्याचा अनुबंध ते कोकण, न्याय हक्क लढा संदर्भ ते विदर्भ, समस्या असो की अडचण, उत्साह असो की आनंदाचा क्षण, क्षणात आपल्या दारी महाराष्ट्राचा.
पंचवीस आळंदी नगर परिषद नगराध्यक्षपदासाठी मी निवडणूक लढवतोय. ही निवडणूक राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजितदादा पवार गट घड्याळ चिन्हावरती मी निवडणूक लढ लढवतोय. खरं पाहिलं तर आळंदी शहराच्या समस्या सोडवण्यासाठी यापूर्वी नामदार अजितदादा पवार साहेब यांनी आळंदी शहरासाठी दोनशे सतरा कोटी रुपयांचा निधी या आळंदी शहराला दिला आणि खऱ्या अर्थानं त्या निधीमधनं आळंदी शहराचा चेहरामोहरा आज आपण बदललेला पाहतोय. मग त्यामध्ये आळंदी शहराला जोडणारा एक पूल, असे दोन पूल या आळंदी शहराच्या इंद्रायणी नदी तीरावर झालेले आहेत. त्याचप्रमाणे आळंदी शहरातील सर्व मुख्य रस्ते असतील, पाण्याच्या पाईपलाईन असतील, आळंदी शहराला जो पाणी पुरवठा होतो आहे भामा आसखेडच्या या पाईपलाईनमधनं त्या आळंदी शहराला पाणी पुरवठा करण्याचं काम त्या काळी मला वाटतं पिंपरी चिंचवड आणि पुणे महानगरपालिका पुणे महानगरपालिकेचे प्रशांत जगताप साहेबांनी या आळंदी शहराला पिंपरी चिंचवडच्या पाईपलाईनमधनं हा पाणी पुरवठा या ठिकाणी दिलेला आहे. आणि अशा पद्धतीच्या अनेक विकास कामं माननीय नामदार अजितदादा पवार साहेबांच्या या निधीतून झालेली आहेत. मग त्यामध्ये स्मशानभूमी असेल, चार नंबर शाळेचं वॉल कंपाऊंड असेल, आत्ताच नवीन जी इमारत आहे, शालेय शिक्षणाबरोबरच वारकरी संप्रदायाचं शिक्षण घेण्यासाठी लाखो वारकऱ्यांची मुलं या आळंदी शहरामध्ये येतात आणि म्हणून त्या मुलांना शिक्षणापासून वंचित राहू नये, गोरगरिबांची मुलं त्या शाळेत शिकावीत म्हणून आता चार नंबर शाळेची उभारणी जवळजवळ नऊ कोटी रुपयाचा निधी माननीय नामदार अजितदादा पवार साहेबांनी आळंदी शहरासाठी दिला. आणि हा निधी खेचून आणण्याचं काम खऱ्या अर्थानं आमच्या खेड तालुक्याचे लोकप्रिय माजी आमदार दिलीपअण्णा मोहिते पाटील यांचाही या कामामध्ये सिंहाचा वाटा आहे. या आळंदीचं खऱ्या अर्थानं कायापालट जर करायचं असेल, भविष्यामध्ये अनेक तक्रारी या तक्रारी म्हणजे समस्यांचं निराकरण करायचं असेल तर आज पाहतो आपण की आळंदी ही लग्नाची आळंदी म्हणून ओळखली जाते. देवाची आळंदी तर आहेच, परंतु या शहरामध्ये भरपूर लग्न लागतात आणि मग अशा या परिस्थितीमुळे ट्रॅफिकची समस्या मोठी आहे.
सगळ्यात मोठी समस्या पाहिलं तर ट्रॅफिकची आहे. मग त्याच्यावरती नियोजन काय करावं लागेल? तर पुढील काळामध्ये आळंदी शहराला जो आळंदी फुटी रोड आहे तो रोड भूसंपादित केला पाहिजे, त्याचं भूसंपादन झालं पाहिजे, तर रस्त्याचं निर्मिती झाली पाहिजे. त्याच्यावरती एक नवीन पूल आहे, जर तो ऐंशी फुटी रोड झाला तर देऊ फाट्याला तो डायरेक्ट निघतो, म्हणजे आळंदीच्या शहराबाहेरनं हे सगळं ट्रॅफिक वळवले जाईल आणि निश्चितपणानं ट्रॅफिकपासून मुक्तता मिळेल. आळंदी शहराला पाणी पुरवठा रोजच्या रोज दररोज मिळाला पाहिजे, याच्यावरती सुद्धा काम झालं पाहिजे. आता पाणी आहे, परंतु काय होतं की पाण्याची नियोजन चुकीच्या पद्धतीने झाल्यामुळं ते पाणी भरपूर येतं आहे, परंतु नियोजन नसल्यामुळं ते वितरित करण्याची जी परिस्थिती आहे तिच्यावरती काम केलं पाहिजे. रोज नागरिकांना पाणी कसं मिळेल याच्यावरती सुद्धा आम्ही या ठिकाणी काम करणार आहोत. आणि पुढील काळामध्ये खऱ्या अर्थानं आळंदी सुजलम सुफलम जर करायची असेल तर घनकचरा निर्मूलन व्यवस्थापन, त्याच्यावरच्या प्रक्रिया आरोग्याच्या दृष्टीने तेही महत्त्वाची आहे. अशा अनेक कामं या आळंदी शहरामध्ये आम्हाला करायच्यात आणि त्यासाठी मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष घड्याळाच्या चिन्हावरती निवडणूक लढतोय. तुमच्या या माध्यमातून मी लोकांना आवाहन करतोय की या सर्व समस्यांपासनं सुटकारा मिळण्यासाठी किंवा या समस्यांचं निराकरण करण्यासाठी माझ्या घड्याळ्या चिन्हासमोरील बटन दाबून मला विजयी करा. धन्यवाद.
प्रत्येकाच्या मनामनातील, मातीच्या कणाकणातील आपल्या व आपल्या हक्काची ललकारी Maharashtracha Pudhari पाहण्यास विसरू नका.